तेच तेच पोहे उपमा रवा हे खाऊन जर कंटाळा आला असेल तर पोहे आणि उ रव्यापासून असा भन्नाट असा नाश्ता बनवणार आहे मी तर तुमच्या घरीनं एकदा बनवला ना तर तुमचे मुलं बोलते रोज रोज बनवा म्हणून पाऊल घेतलेला आहे मी त्याच्यामध्ये मी एक वाटी रवा घेते बारीक जाड रवा जसा असेल तसा घ्या तुमच्याकडे आता मी त्याच वाटीने ना पाणी घेतलेलं आहे एक वाटी पाणी घेतलेलं आहे ते थोडं थोडं पाणी टाकून मी तो रवा भिजवून घेते जितकं पाणी त्याच्यामध्ये मुरेल तेवढं पाणी टाकून रवा भिजवून घ्यायचा भिजवून झाल्यानंतर त्याला एक साईडला ठेवूया आता मी एक परत एक दुसरं भांडं घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मी एक वाटी पोहे घेते पोहेही आपण जसे खाण्यासाठी पोहे भिजवतो ना पोहे बनवण्यासाठी तशा प्रकारे पोहे भिजवून घ्यायचेत आपल्याला आता मी हे पाणी फेकून देते आणि हे बघा आपले पोहेही आपण भिजवलेले आहेत तेही साईडला ठेवून घेऊया आता ना आपण जो रवा भिजवला होता तो घेतला आहे मी व्यवस्थित रव्याने पाणी शोषून घेतलेला आहे पातळ वगैरे काही झालं नाही आता हा पोहे जे भिजवले होते ना ते पोहे त्या रव्यामध्ये आपण टाकूया हे एक बटाटा उकडलेला घेतला आहे मी तो खिसून टाकूया त्याच्यामध्ये तुमच्याकडे जर उकडलेला बटाटा नसेल ना तर तुम्ही कच्चा बटाटाही खिसून टाकू शकता बटाटा ना शक्यतो खिसूनच टाकायचा मस्तपैकी बटाटा खिसून टाकलेला आहे आता ना त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकते ह्यात दोन ते तीन हिरव्या मिरच्या आहेत बारीक चिरून घेतलेल्या हे एक छोटी वाटी मटार आहे भाज्या तुमच्या आवडीच्या प्रमाणे टाका तुम्ही हे एक गाजर आहे मी खिसून ठेवलं होतं अद्रक लसूण आणि मिरची पेस्ट आहे ही अर्धा चम्मच शेजवान चटणी आहे दोन चम्मच लाल मिरची पावडर आहे अर्धा चम्मच आमचूर पावडर आहे अर्धा चम्मच मीठ आहे अर्धा चम्मच आणि भरपूर अशी कोथंबीर टाकून व्यवस्थित ह्याला आता था मिक्स करून घेऊया एक मस्त गोळा तयार करून घेऊया तुम्ही ना हा नाश्ताना मुलांना टिफिनला ना द्या नाश्त्याला ना द्या मुलं आवडीने खातील तुमच्याकडे जर उकडलेला बटाटा नसेल ना तर तुम्ही कच्चा बटाटाही खिसून टाकू शकता चला आता आपण ह्याच्याने एक एक टिक्क्या बनवून घेऊया तुम्हाला आवडेल तसं तुम्ही आकार देऊ शकता मी इथं टिक्कीचा आकार देत आहे गोल गोल आणि याला ना काही आपल्याला जास्त डीप फ्राय करण्याची गरज नाही आपण थोडंसं पॅनमध्ये तेल टाकूनही याला भाजू शकतो आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डीप फ्राय करू शकता आता, ने मी ले ले आता ना मी सगळ्या टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत आता आपण जितकं मिश्रण घेतलं होतं ना त्याच्यामध्ये ना दहा ते पंधरा टिक्क्या बनतात आता मी पॅनमध्ये थोडं तेल टाकलं होतं तेल चांगलं गरम झालेलं आहे आता मी ह्याच्यामध्ये एक एक टिक्क्या सोडून घेते शेलो फ्राय करायचं आहे आपल्याला ह्या पॅन पॅनमध्ये ना जेवढ्या टिक्क्या बसतील तेवढ्या टिक्क्या मी टाकते एक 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 करून छान एक, एक ला ना त्याचा गोल्डन ब्राउन कलर येपर्यंत त्याला फ्राय करायचा आहे एक साईडने झाले का बघूया आपण बघा छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे एक साईडनी मस्त सर्व पलटून घेऊया दोन्ही साईडनी झाला व्यवस्थित मस्त असा कलर येपर्यंत फ्राय करून घेऊया वटाने ना तुम्हाला असे आवडत नसेल ना तर थोडेसे मिक्सरमध्ये क्रश करूनही वाटाणे टाकू शकता चला दोन्ही साईडनी मस्त शेकून झालेली आपली टिक्की बघा दोन्ही साईडनी मस्त शेकलेले आहेत एक एक प्लेटमध्ये आपण काढून घेऊया टिश्यू पेपरवरती म्हणजे एक्स्ट्रा जे तेल असेल ते ते ना ते टिश्यू पेपरला लागेल मुलांना टोमॅटो सॉस बरोबर द्या खायला किंवा असंही द्या खूप छान लागते ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी चला मी, मी तुम्हाला एक आहे ना टिक्की तोडून दाखवते आतपर्यंत व्यवस्थित शिजलेलं आहे वरतून मस्त क्रिस्पी झालेला आहे आणि आतून एकदम सॉफ्ट आहे टोमॅटो सॉस बरोबरही खूप छान लागतं आणि असंही खा खूप छान लागते नेहमीच ते पोहे आणि रवा खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी माझी नक्की ट्राय करा तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि माझ्या चॅनेलवर तुम्ही जर नवीन असणार तर सबस्क्राईब करा भेटूया अशाच फूडच्या भन्नाट अशा रेसिपी सांगते